जेव्हा तुम्हाला कोणी शिव्या देतं तेव्हा शरीरात नकारात्मक तरंग उठतात, राग येतो, डोकं दुखतं, संताप होतो, दिवस खराब होतो. तर जेव्हा एक फक्त एक वाईट शब्द तुमच्यात इतक्या प्रतिक्रिया घडवू शकता, मग एखादा जपाचा मंत्र काय काम करू शकेल हा विचार तुम्ही स्वतः करा. मंत्र जाप केल्याने तुमच्यातील सगळी सकारात्मक ऊर्जा बाहेर येते आणि शरीराभोवती सुरक्षा कवच तयार होतो. आता एक उदाहरण उदाहरण सांगते की आपल्या नशिबात जर लिहिलं असेल की तुमच्या अंगावरती मोठा दगड पडणार आहे, तर स्वतः देव सुद्धा हे बदलू शकणार नाहीत. पण नामस्मरण जपामध्ये एवढी शक्ती आहे की तो दगड लहान लहान खड्यांच्या स्वरूपात तुमच्या अंगावर पडणार आणि होणारी इजा ही अतिशय कमी प्रमाणात होईल. यापेक्षा दुसरी प्रचिती मी तुम्हाला काय सांगणार, तर सहज सोपी, कोणत्याही वेळी कुठेही करता येणारी बिना खर्चाची उपासना म्हणजे नामस्मरण. एकाच नामस्मरणाची शेकडो आवर्तने देवतेचा आकार घेऊ लागतात. जप नामस्मरणामध्ये एवढी शक्ती आहे तर पारायण केल्याने आपल्या जीवनात किती सकारात्मक बदल घडू शकतील विचार करा. आणि व्हिडिओतली माहिती आवडली तर सबस्क्राईब करा.